किती पटकन दिवस जातात ना. गणपती येणार, गणपती येणार, गणपती येणार म्हणून गणपती बाप्पांचं आपल्या घरामध्ये आगमन झालं. त्यानंतर आता गौरी आहेत, गौरींची तयारी करा, गौरी आहेत, गौरी आहेत, तर गौरींचा सुद्धा दिवस आला. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. साधारण सायंकाळी चार ते साडेपाच या दीड तासामध्ये गौरी आवाहन आपल्याला करायचं आहे. गौरींचं आवाहन झालं की आपल्याला वेध लागतात किंवा आपली घाई गडबड तयारी सुरू होते, ती म्हणजे दुसऱ्या दिवशी गौरींसाठी महानैवेद्य बनवण्याची, गौरींची महापूजा करण्यासाठी. आणि हो, या सगळ्या घाई गडबडीमध्ये आपल्याला गौरींचं पूजन झाल्यानंतर, त्यांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर, गौरींची आरती करून झाल्यानंतर त्यांना त्यांच्या हातामध्ये पानाचा विडा म्हणजेच तांबूल द्यायला विसरायचं नाही बरं का, कारण कोणत्याही देवीची पूजा ही तांबुलाशिवाय अपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गौरींसाठी किंवा महापूजेनंतर आपल्याकडे सवाष्ण जेवायला बोलवतात, तर त्या सवाष्णीसाठी घरच्या घरी पानाचा विडा कसा तयार करायचा, त्याचबरोबर जर तुम्हाला तांबूल बनवायचा असेल तर त्या पानाच्या विड्यापासून तांबूल कसा बनवायचा हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी महापूजेचा मुहूर्त तुम्हाला सांगते. एक तारखेला सकाळी साडे अकरा नंतर कधीही आपण महापूजा करू शकतो. आणि हो, महापूजेनंतर गौराईची आरती कोणती करावी, तुम्हाला जर गौराईची आरती माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर मी गौराईची पौराणिक जुनी आरती सुद्धा शेअर केलेली आहे, विदाऊट म्युझिक आहे, त्याच्यामुळे अगदी पटकन होते. या व्हिडिओमध्ये आवाज तुम्हाला थोडासा वेगळा वाटू शकतो, इकडचा तिकडचा गोंगाट ऐकू येऊ शकतो, त्याबद्दल क्षमस्व, कारण मी सुद्धा गौरी पूजनासाठी गावी जात आहे आणि गावाला जाता जाता गाडीमध्येच हा व्हिडिओ शूट करत आहे. गौरी आगमन म्हणजेच गौरी आवाहन कसे करावे, गौरी घरात घेताना काय म्हणावे, हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चॅनलवर गेल्यानंतर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला तो बघायला मिळेल, नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. गौरींसाठी पानाचा विडा बनवण्यासाठी ताजे टवटवीत हिरवीगार खाऊची पानं आपल्याला आणायची आहेत. ही खाऊची पानं दोन एकावर एक घ्यायची आणि त्याचा एक विडा तयार करायचा. कधीही एका सिंगल पानाचा पानाचा विडा कधीच तयार करायचा नाही. दोन पानं घ्यायची, त्याची देठं काढून घ्यायची आणि पानं आणल्यानंतर ही पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर विडा लावण्यासाठी एक साहित्य आपल्याला एका जागेवर गोळा करून ठेवायचं आहे. आता यामधलं एखादं साहित्य कमी जास्त तुमच्याकडे असेल तर थोडंफार आपण ॲडजस्ट करू शकतो, पण मी जे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला साहित्य दाखवलेलं आहे किंवा सांगणार आहे हे खूप बेसिक साहित्य आहे. अगदी साधेपणाने आपण हा पानाचा विडा लावू शकतो. याच्या व्यतिरिक्त बरेच जण खूप अजून काही साहित्य टाकतात, तर तुमच्याकडे ते साहित्य टाकत असतील तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. जसं की गुलकंद असेल, किंवा अजून अशा बऱ्याच गोष्टी टाकल्या जातात, तिरंगी बेरंगी, गोड बडीशोप वगैरे. पण आमच्याकडे या बेसिक पद्धतीनेच गौरींसाठी आणि सवाष्णीसाठी पानाचा विडा तयार केला जातो, त्यामुळे मी तुम्हाला हीच पद्धत शेअर करत आहे. साहित्यामध्ये आपल्याला लवंग लागणार आहे. लवंग घेताना समोर फूल असणारी आणि थोडीशी मोठी लांब लवंग घ्यायची आहे, कारण ती पानाच्या विड्यामध्ये आपल्याला खोचायची असते. त्यामुळे लवंगामधून अगदी तुम्ही शोधून शोधून दोन चार लवंगा किंवा तुम्हाला जेवढे पानाचे विडे लावायचे आहेत तेवढ्या लवंगा काढून ठेवा आणि वरती फूल असणारीच लवंग घ्यायची आहे. वरचं फूल गळून पडलेली लवंग पानाचा विडा लावण्यासाठी आपल्याला घ्यायची नाहीये, ते अशुभ मानलं जातं. त्यानंतर आपल्याला वेलदोडे म्हणजे हिरवी इलायची लागणार आहे, ती सोलून घ्यायची आहे. त्यानंतर बडीशोप लागणार आहे, चुना लागणार आहे, कात लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये काताचे खडे मिळतात बघा, तर ते खडे मिळाले तरी तुम्ही घरी आणू शकता. ते कुटून बारीक करून तुम्ही त्या काताची पावडर तयार करू शकता. आणि तुमच्याकडे जर असेल तर केसर तुम्ही घेऊ शकता. देवीला केसर अतिशय प्रिय आहे, म्हणून या पानाच्या विड्यामध्ये अगदी केसराची एक एक दोन दोन पाकळी जरी तुम्ही टाकली तर अतिशय उत्तम, पण केसर उपलब्ध नाही झालं तर तुम्ही नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. दोन पानाचे देठ काढून घ्यायचे, एकावर एक ते पान ठेवायचं आणि त्या पानाची जी उलटी बाजू आहे, जी खडबड बाजू आहे त्या साईडने आपल्याला सुरुवातीला चुना लावून घ्यायचा आहे. चुना खूप जास्त लावायचा नाही, येतं असं म्हणतात, म्हणून बेतानीच चुना लावायचा.
जास्त चुना लावल्यानंतर तोंडातलं
त्यानंतर थोडासा कात टाकायचा आहे. कात पण खूप जास्त टाकायचा नाही, नाहीतर हे पान कडवट लागतं, तुरट लागतं, म्हणून कात पण थोडासाच टाकायचा. त्यानंतर त्यावर बडीशोप टाकायची, केसराच्या एक दोन पाकळ्या टाकायच्या आणि वेलदोडा सोलून तो तुम्ही थोडासा कुटून घेऊ शकता, क्रश करू शकता वेलदोडा, किंवा त्यातल्या त्या बिया तुम्ही तशाच टाकल्या तरी सुद्धा चालतं. आणि त्यानंतर आपल्याला हा पानाचा विडा बांधून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला या व्यतिरिक्त गुलकंद वगैरे काही टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यानंतर पानाचा विडा बांधू शकता. पानाचा विडा करण्यासाठी काय करायचं, जसं आपण मेहंदीचा कोन वगैरे करतो बघा, तर तसं पान दुमडून घ्यायचं आणि त्यानंतर वरती जो त्रिकोण राहिलेला असतो तो मध्ये टाकायचा आणि त्याच्यावर जी आपली लांब लवंग असते फुल असणारी ती खोचून घ्यायची आहे. झाला आपला पानाचा विडा तयार. या प्रकारे तुम्ही गौरींसाठी दोन पानाचे विडे बनवू शकता आणि ते गौरींच्या हातामध्ये देऊ शकता. आणि बाकी जे बनवलेले विडे आहेत ते सवाष्णीसाठी किंवा तुमच्या घरच्या सर्वांसाठी बनवलेले असतील तर नंतर तुम्ही ते खाऊ शकता. आता समजा तुम्हाला गौरींच्या हातात पानाचे विडे द्यायचे नसतील, आम्ही काय करतो की गौरींचे दोन हात असतात ना, तर दोन्हीही गौरींच्या उजव्या हातामध्ये आपली तर्जनी आणि मधलं मोठं बोट असतं ना, त्या दोन्ही बोटांच्या मध्ये हा पानाचा विडा अडकवत असतो महापूजा झाल्यानंतर. आणि मग दुसऱ्या दिवशी हा गौरींच्या हातात दिलेला पानाचा विडा जो आहे तो आम्ही घरातील सर्वजण थोडा थोडा त्याचे तुकडे करून प्रसाद करून खातो. आणि तुमच्या घरात सर्वजण खात नसतील तर तुमच्या घरातील जी लक्ष्मी असते म्हणजे आपण सुनबाई ज्या असतो आणि सासूबाई ज्या असतो त्या दोघींनी हा जो पानाचा विडा आहे तो खायचा आहे, पण दुसऱ्या दिवशी खायचा आहे, म्हणजे गौरी विसर्जनाच्या दिवशी खायचा आहे. महापूजेच्या दिवशी दिवसभर रात्रभर तो गौरींच्या हातामध्येच आपल्याला पानाचा विडा ठेवायचा आहे. आणि समजा तुम्हाला जर तांबूल ठेवायचा असेल तांबूल ठेवायचा असेल तर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी तुम्ही घेऊ शकता आणि महानैवेद्य दाखवल्यानंतर तिथे आपण समोरच त्या नैवेद्याच्या बाजूला तुम्ही तांबूल ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. जर तुमच्याकडे गौरींच्या हातात हे पानाचा विडा ठेवण्याची पद्धत नसेल तर तांबूल बनवण्यासाठी काय करायचं, सेम या पद्धतीनेच पान लावायचं आणि ते कुटून घ्यायचं. हे लावलेलं पान कुटलं की त्याचा तयार होतो तांबूल. तर तो तांबूल प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवायचा आणि तो गौरींच्या समोर ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांनी सेम खाऊन घ्यायचा.